नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, आज 15 जानेवारी 2026. बळीवंश राजाभाऊ उगले भूगोल अभ्यासक या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे प्रथम स्वागत. मित्रांनो, आपण आज जानेवारीच्या मध्यावर आहोत. भारतीय हवामान खात्याकडनं आपल्याला मिळालेली ही उपग्रह प्रतिमा, या प्रतिमेचे विश्लेषण आपण करणार आहोत. जानेवारी उरलेला आणि फेब्रुवारी कसा असेल या संदर्भातली माहिती पाहणार आहोत. शिवाय मान्सून 2025वर, सॉरी, मान्सून 2026वर अल निनोचा इफेक्ट कशा पद्धतीने होणार आहे त्या संदर्भातली एक माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा, फॉलो करा, लाईक करा. तर मित्रांनो, हे जे दिसत आहे तुम्हाला, हे भूमध्य सागरी रेखा आहे. सध्या ज्याही काय ॲक्टिव्हिटीज आहेत या भूमध्य सागरी रेखाच्या दक्षिणेकडे आणि त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी भूमध्य समुद्र आहे. इथून जे WD भारतात येतात उत्तरेकडे, या ठिकाणी काही WD सक्रिय आहेत आणि या सर्व गोष्टीमुळे उत्तर भारतात प्रचंड प्रमाणात कडाक्याची थंडी, दाट धुके, त्यानंतर मोठ्या प्रमाणावर पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या मित्रांनो 19 तारखेनंतर घडणार आहे. अगदी त्याचा प्रभाव आपल्याला महाराष्ट्रापर्यंत सुद्धा दिसत आहे. महाराष्ट्रात सुद्धा त्याचा प्रभाव उत्तरेकडनं होणार आहे. आता मित्रांनो, बऱ्यापैकी ईशान्य मान्सूनचा जो पिरियड आहे हा कमकुवत झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी फारसे लो प्रेशर सिस्टीम विकसित होणार नाहीत आणि दक्षिणेकडून आपल्याला आत्ता तरी नाही, सध्या आत्ता तरी म्हणजे या जानेवारीमध्ये तरी सध्या कुठली शक्यता नाही. परंतु फेब्रुवारीमध्ये मात्र जसं जसं सूर्य उत्तरेकडे येईल तसं तसा त्या त्या पद्धतीने दोन्ही समुद्रातील तापमान वाढणार आणि या ठिकाणी लो प्रेशर सिस्टीम म्हणण्यापेक्षा बाष्प धारण क्षमता इथली वाढेल आणि दक्षिणेकडून पावसाला पुन्हा त्या कालखंडात सुरुवात होऊ शकते. सध्या जानेवारीच्या नंतर 19 जानेवारीपर्यंत या भागातून सर्व गोष्टीची ॲक्टिव्हिटीज होणार आहे. तुम्हाला त्या संदर्भातली माहिती दाखवतो. हे पहा कशा पद्धतीने आपल्याला WD येणार आहेत, ज्याला आपण पश्चिम विक्षोभ म्हणू. हे सर्व उत्तर भारतावर डॅमेज करणार आहेत आणि उत्तर भारत डॅमेज करून आपल्या महाराष्ट्रावर सुद्धा परिणाम करणार आहे. सध्या जी परिस्थिती चालू आहे महाराष्ट्रात, सध्या ढगाळ वातावरण चालू आहे मित्रांनो, याला कारणीभूत अरबी समुद्र सुद्धा आहे. बंगालचा उपसागर तर आहेच आहे, परंतु अरबी समुद्रामुळे सुद्धा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात मोठ्या प्रमाणावर आपल्याला ढगाळ परिस्थिती दिसते आणि पावसाची ॲक्टिव्हिटी चालू आहेत. हे सर्व कारणं याला आहेत. हे जानेवारीच्या 19 जानेवारी आणि त्यानंतर फेब्रुवारीमध्ये सुद्धा या ॲक्टिव्हिटीज वाढणार आहेत, यात आता कुठेही दुमत नाही. हे पहा, संपूर्ण आपल्याला महाराष्ट्रावर हलक्या ढगाचं आच्छादन दिसत आहे. गडगडाटी ढग काही भागात निर्माण होत आहेत. मित्रांनो, ही एन्सो कंडिशन दर्शवणारा हा आलेख आहे. या आलेखाचं आपण विश्लेषण करणार आहोत. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर मित्रांनो, निळा कलर हा अल्लिना लालिना दर्शवतो, राखाडी कलर हा न्यूट्रल कंडिशन दर्शवते आणि केशरी कलर, लाल कलर आपल्याला अल्लिनो दर्शवतो. सध्या संपूर्णपणे लालिना सक्रिय आहे. लालिना कमी होऊन मित्रांनो न्यूट्रल कंडिशन ही प्रशांत महासागरामध्ये उद्भवणार आहे आणि न्यूट्रल कंडिशन अशा कालखंडात उद्भवणार आहे की त्या कालखंडात भारतामध्ये कुठल्याही मोसमी सिस्टीम फारशा सक्रिय नसतात किंवा फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये तिथं न्यूट्रल कंडिशन उद्भवून भारतात त्या कालखंडात मोसमी सिस्टीम नसते की भारतीय मोसमी मान्सून त्या काळात सक्रिय नसतो. परंतु मित्रांनो, हे जे ब्लॅक आपण बॉक्स केलेला आहे या ठिकाणी मात्र अल्लिनो उद्भवतोय. तो कधी? मे, जून, जुलै, जून, जुलै, ऑगस्ट, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, म्हणजे नेमका भारताचा जेव्हा मान्सून पिरियड स्ट्रॉंग असतो ते ऐन मान्सूनच्या मध्यानंतर अल्लिनो प्रशांत महासागरात उद्भवत आहे आणि त्या कालखंडात न्यूट्रल कंडिशन कमी होत आहे. निश्चित न्यूट्रल कंडिशन कमी होत आहे, अल्लिनो उद्भवताना आपल्याला दिसत आहे. याचा विपरीत परिणाम मान्सूनच्या उत्तरार्धात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या या कालखंडात होणार आहे. कसा होणार आहे? तर निगेटिव्ह होणार आहे. तर या कालखंडात आपल्याला कमजोर मौसमी सिस्टीम पाहायला मिळू शकतात. परंतु नुसता MGO घटकच कारणीभूत आहे का? तर नाही. तर यासाठी IOD आहे, MGO आहे, हे त्या त्या कालखंडात कशी भूमिका बजावतात हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. परंतु मित्रांनो, IOD घटक हा आपल्याला मोठ्या प्रमाणावर त्या कालखंडात सपोर्ट करेल का नाही करेल ही त्या कालखंडात आपल्याला समजेल. सध्या त्याचं भाकीत करणं उचित नाही. मित्रांनो, अल्लिनो उद्भवणार आहे हे जगातल्या आता बहुतांश मॉडेलने मान्य केलेलं आहे. अगदी 2023 सारखा अल्लिनो हा प्रशांत महासागरामध्ये उद्भवू शकतो. ही मित्रांनो 2022ची प्रतिमा आहे आणि ही 2025ची आहे डिसेंबरची. दोन्ही कंडिशनची तुलना हे केलेली आहे आणि जवळपास याच्यात साम्य दर्शवत आहे आणि आपल्या भारतीय मोसमी पिरियडमध्ये जो उत्तरार्ध आहे, यामध्ये साधारणतः ऑगस्ट नंतरचा या कालखंडात आता आपल्याला अल्निनो उद्भवताना दिसत आहे, ते होणार आहे. अगदी 2023 सारखाच अल्निनो हा भारतात सक्रिय होत आहे हे आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, 1850 ते 2025 या कालखंडातला जर आपण विचार केला तर हे तिसरं 2025 हे तिसरे उष्ण वर्ष ठरलेलं आहे. आणि मित्रांनो, 2026-27 हे उष्णतेचे पाठीमागचे सर्व रेकॉर्ड तोडणार आहे आणि 2026-27 सुद्धा उष्ण राहणार आहे. हे 2025 तिसरं सर्वाधिक उष्ण वर्ष ठरलेलं आहे आणि हे नोवा या संस्थेनं डिक्लेअर केलेलं आहे काल. त्याच्यामुळे आपण या संदर्भातली सुद्धा माहिती पाहिलेली आहे. अशा रीतीनं मित्रांनो, दक्षिण पश्चिम मान्सूनवर निश्चित अल्निनोचा विपरीत परिणाम होणार आहे आणि दुष्काळजन्य परिस्थितीचा महाराष्ट्राला सामना करावा लागणार आहे. विशेषतः यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग, त्यानंतर पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, जळगाव, धुळे हे नेहमीच अवर्षणग्रस्त असणारे जे विभाग आहेत, या विभागात अल्निनोच्या कालखंडात कमी पावसाचा सामना करावा लागतो, दुष्काळजन्य परिस्थितीचा सामना करावा लागतो, पावसामध्ये दीर्घखंड असतात. हे सर्व पार्श्वभूमीवर आपण याचे वेळोवेळी अपडेट देत जाऊ, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. मित्रांनो, एवढंच या निमित्ताने सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.